नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अपघातग्रस्त कंटेनरमधून रसायन गळती, मेंढवण खिंडीत धुराचे लोट आणि वाहतूक कोंडी. पालघर जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद महामार्गावरील मेंढवण खिंडीच्या धोकादायक उतारावर आज दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी कंटेनर पलटी होऊन मोठा अपघात झाला. पुलाच्या वळणावर कंटेनर उलटल्याने त्यामधील रसायन महामार्गावर पसरले असून या रसायनामुळे निर्माण झालेल्या धुरामुळे वाहनचालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अपघातानंतर काही वेळातच महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली असून विशेषतः गुजरातकडून येणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून रसायनाची गळती थांबवण्याचे आणि रस्त्यावरची वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रसायनाचे स्वरूप अद्याप स्पष्ट झाले नसून यामुळे धुराच्या प्रभावामुळे आरोग्यावर होणाऱ्या परिणामाबाबत नागरिकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. घटनास्थळी अग्निशमन दल, पोलीस आणि आपत्कालीन सेवा यांचा ताफा उपस्थित असून सुरक्षा कारणास्तव नागरिकांना त्या परिसरात न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सदर अपघातामुळे महामार्गावर निर्माण झालेल्या स्थितीचे गांभीर्य लक्षात घेता वाहतूक वळविण्याचे काम प्रशासन करत असून नागरिकांना पर्यायी मार्गांचा उपयोग करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. iNews अठ्ठावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.